नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी अजित साह रवी साह, मेघालय येथे राहतो. नवरात्रि हवनात झालेला चमत्कार मी सांगत आहे. वर्ष 2023मध्ये मी व माझ्या पत्नीने सत्यलोकमध्ये 9 दिवस नवरात्रि हवनात भाग घेतला. नवीन घरासाठी, माझ्या नोकरीत पगारवाढ मिळण्यासाठी व माझ्या आईवडिलांनी माझे लग्न मान्य करण्यासाठी आम्ही प्रार्थना केली. वर्ष 2024च्या सुरुवातीलाच श्री परमज्योती भगवती भगवानांनी ह्या सर्व प्रार्थना ऐकल्या. शांत वातावरणात आम्हाला खूप सुंदर घर मिळाले. माझ्या कंपनीने मला पगारवाढ दिली. माझ्या आईवडिलांनीही आमचे लग्न मान्य केले. एका पाठोपाठ एक हे चमत्कार झाले. वर्ष 2024मध्ये श्री परमज्योती भगवती भगवानांना ह्या सर्व चमत्कारांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व हैदराबादमध्ये माझ्या सासूबाईंची सर्जरी होत असताना त्यांना वाचवून त्यांना संपूर्ण आरोग्य प्रदान करण्यासाठी आम्ही ऑनलाईन हवनात भाग घेतला. वर्ष 2025मध्ये सध्या होत असलेल्या ऑनलाईन नवरात्रि हवनात भाग घेण्याचे आम्ही ठरवले. हवनाचे रजिस्ट्रेशन झाले आणि एका नामांकित मीडिया कंपनीतून मला नोकरीचा प्रस्ताव आला. गेल्या वर्षी ह्याच कंपनीत मी नोकरी घेण्याचा विचार करत होतो. या नवीन कंपनीने पगारही जास्त सांगितला होता व खूप वरच्या पदाची जबाबदारी दिली होती. हवनाच्या दुसऱ्या दिवशी नवीन कंपनीकडून मला प्रस्तावपत्र मिळाले. हवनाच्या तिसऱ्या दिवशी मी माझ्या सध्याच्या मॅनेजरशी बोललो आणि काहीही समस्या उत्पन्न न करता त्यांनी माझा राजीनामा स्वीकारला. श्री परमज्योती भगवती भगवानांनी सगळ्या प्रक्रियेची काळजी घेतली आणि माझ्यासाठी सर्व सोपे करून दिले. अपार कृतज्ञतेने मी श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी आहे.